नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज माझ्यासाठी खूप गुड न्यूज आहे. गुड न्यूज म्हणजे मी चालले आता बँकेत, कारण माझं यूट्यूबचं पेमेंट पडलेलं आहे. आता ते किती पडलेलं आहे, कसं पडलेलं आहे, मी ते तुम्हाला आता दाखवते. तर आता मी अगोदर बँकेत जाऊन येते, मग तुम्हाला कळवते. तर बघा, आता आम्ही निघालो आता. तर इकडे बाहेर पूजाचे पप्पा पण उभे आहेत बाईकवरती आणि आता मी आणि पूजाचे पप्पा आम्ही दोघंजणी निघालो आता बँकेत. तर आता आम्ही देवळीमधून निघालो. आता आम्ही चाललो आता उंबरखेड रस्त्याने. तर हा उंबरखेडचा रस्ता जो आहे कच्चा रस्ता आमच्या गावापासून जवळच आहे, तीन ते चार किलोमीटरच अंतर आहे, जास्त नाही. तर आम्ही हा शॉर्टकट रस्ता निवडला आणि मी थोडंसं मध्ये मध्ये थोडं मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवत होते की आम्ही कसं जातो आहे उंबरखेडला. आणि आज खूप आनंद आनंदाचा दिवस होता माझ्यासाठी खास. तर हे आलं उंबरखेड, खूप छान गाव आहे आणि गावातसुद्धा जी बँक आहे महाराष्ट्र बँक, तीसुद्धा खूप छान आहे. तर समोर आली बँक आणि आपल्याला याच बँकेत आता जायचं आहे. तर आम्ही मध्ये काही व्हिडिओ वगैरे करणार नाही आहोत, आम्ही थोडं बाहेरून दाखवणार आहोत. काही बँकेच्यासुद्धा काही नियम असतात, त्याच्यामुळे आम्ही मध्ये काही व्हिडिओ वगैरे केलेले नाही आहेत. तर आता आम्ही निघालो घरी आता. आणि आमच्याकडे पाऊस पण सुरू झालेला आहे. तर बघा, पूर्ण हिरवगार रान झालेलं आहे मस्त. तर आज खूप खुश झालो आम्ही दोघंजणी, कारण आम्ही खूप दिवसापासून थकत होतो, पण आज फायनली माझं पेमेंट आलेलं आहे.
तर बघा, फायनली आता आम्ही घरी आलो, घरी पोहोचलो उंबरखेडवरून. आणि मला उंबरखेडला महाराष्ट्र बँकमध्ये गेलो होतो आम्ही, कारण आम्ही अगोदर आमच्या गावात बडोदा बँक होती अगोदर. तर आम्ही ज्यावेळेस मोनेटाईज झालं तर त्यावेळेस आम्ही बडोदा बँकचंच सगळं माहिती वगैरे भरलेली होती. पण तीन चार पेमेंट माझे पडले, पण त्यांनी रिसिव्हच पेमेंट केले नाही. मग आम्ही नंतर बाहेर थोडी चौकशी केली आणि यूट्यूबवर पण आम्ही सर्च केलं.
तर आम्हाला असं माहिती पडलं की महाराष्ट्र बँकेत तुम्ही अकाउंट खोला आणि महाराष्ट्र बँकचं जोडा, तिथं लवकर पेमेंट येतं.
तर
मग सविताला बोललो की आपण उंबरखेडला बँकेत खोलू. तिथं खोलल्यानंतर लगेच पेमेंट पडायला लागलं. आता हे
तिथं पण आम्ही गेलो तर आम्ही म्हणजे ती बँक खूप छान होती महाराष्ट्र बँक, आणि तिथले कर्मचारी सुद्धा छान होते.
बंद बंद कर.
तर तिथली बँक खूप छान होती महाराष्ट्र बँक, आणि तिथले जे कर्मचारी होते तर ते सुद्धा छान होते, कारण त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलं. तिथं आम्ही गेल्यावर तिथं सगळ्यांना आम्ही सांगितलं की असं असं आमचं काम थांबलेलं आहे, तर आमचे पेमेंट पण दोन तीन आलेत पण बडोदा बँकवाल्यांनी रिसीव्ह केले नाही. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आणि तिथल्या ज्या मॅडम होत्या त्या मॅडमने मला सांगितलं की ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपली बँक तिसऱ्या ते चौथ्या दिवसात तुमचं पेमेंट रिसीव्ह करून घेईल. तर त्यांची जी सेवा होती ती खूप आवडली मला.
खूप छान आहे,
तर तुम्ही सुद्धा जर यूट्यूबर असाल तर तुम्ही सुद्धा महाराष्ट्र बँकच निवडा, कारण ती बँक खूप फास्ट काम करते. आणि आजचा व्हिडिओ करायचं कारण म्हणजे मला स्वतःहून दोन तीन ताईंचे फोन आले, ते पण यूट्यूबरच आहेत, आणि त्यांनी सर मला सांगितलं की ताई तुम्हाला किती पेमेंट पडतं. तर मी अजूनपर्यंत व्हिडिओ केलेला नव्हता, पण आता मी आज केला. तर आपण पेमेंटचं सांगायचं आम्हाला काही अधिकार नसतो यूट्यूबचं पेमेंटचं, पण मी तरी सांगते तुम्हाला शॉर्टकट. आपण एल जी कंपनीचं जे फ्रीज असतं ते फ्रीज आपण घेऊ शकतो, असं मला पहिलं पेमेंटपासून सुरुवात झालेली आहे.
घेऊ शकतो. किंवा एखादी माणूस जेवढा महिनाभरात तो एखादी पगार कमवू शकतो तेवढी पगारसुद्धा तुम्ही समजू शकता
सुरुवातीला जेवढी पगार असेल त्यांना स्टार्टिंगला जेवढी असेल तेवढी समजू शकता तुम्ही.
समजू शकता.
तर असं माझं काम आहे.
तर यूट्यूबवरती व्हिडिओ बनवणं काही चुकीची गोष्ट नाही आहे, चांगली गोष्ट आहे. पहिले सुरुवातला आम्ही जेव्हा सुरुवात केली तर सविताला बोलतासुद्धा यायचं नाही व्हिडिओ बनवताना आणि एडिटसुद्धा करता यायचं नाही. ती आता व्हिडिओ
एडिट करायचं म्हणजे असं होतं, घाबरायचं कारण म्हणजे मी थोडी घाबरायची, शेजाऱ्यांना घाबरायची किंवा नातेवाईकांना घाबरायची, पण मला यांनी सपोर्ट भरपूर केला. आणि मला एडिटिंग पण येत नव्हती किंवा व्हिडिओ बनवता येत नव्हते व्यवस्थित, तर यांनी मला खूप सहकार्य केलं.
व्हिडिओ बनवताना कसं बोल बोलायचं, किती वेळात बोलायचं, कसा स्टॉप घ्यायचा ते सुद्धा तिला तेव्हा समजत नव्हतं. परंतु ती आता एवढी शिकून गेली की ती व्हिडिओसुद्धा बनवते आणि स्वतः एडिटिंग करून घेते आणि स्वतः अपलोडसुद्धा करून देते. तिचं यूट्यूबचं पण पेमेंट चालू आहे आणि फेसबुकचंसुद्धा पेमेंट चालू आहे. फेसबुकचा पण आम्ही व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत.
आपण तो सुद्धा व्हिडिओ लवकरच करणार आहोत.
हो, तर आज तिला म्हणजे दुसऱ्याच्या शेतामध्ये दोनशे रुपये रोजाने निंदायला जायची गरज नाही.
तर
तिला महिनाभराचा पगार तिला ॲटोमॅटिक पडून जातो. ती रेसिपीचे व्हिडिओ, मार्गदर्शनचे व्हिडिओ, महिलांना ती मार्गदर्शन करते, पापड उद्योग, मसाला उद्योगबद्दल किंवा शेतीपूरक व्यवसाय, शेळीपालनचे सुद्धा तिचे व्हिडिओ असतात आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि सविताच्या यूट्यूबचं चॅनल आहे महिला शेतकरी जळगाव, दुसऱ्या यूट्यूबचं चॅनल आहे सविता पाटील जळगाव आणि तिसऱ्या यूट्यूबचं चॅनल आहे सविता पाटील अहिराणी. तर सविताचे असे तीन चॅनल आहेत. तिघी चॅनलला भरभरून प्रेक्षकांनी व तुम्ही मायबाप प्रेक्षकांनी साथ दिली, प्रतिसाद दिला,
खूप साथ दिली आजपर्यंत, जेवढा मला साथ दिली तर याच्यापुढे सुद्धा तुम्ही मला अशीच साथ द्या.
असेच साथ राहू द्या.
आणि माझी यूट्यूबरची फॅमिली पण खूप छान आहे, त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे मला, तर अशीच पुढे पण मला साथ राहावं अशीच माझी इच्छा आहे.
हो, असेल आणि असायलाच पाहिजे. आणि तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून सुद्धा पैसा कमवू शकता. फक्त त्या पद्धतीचे तुमचे व्हिडिओ पाहिजे, चांगले पाहिजे, नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहिजे. तुम्हाला जर काही माहिती लागली तर ते आमच्याकडे सुद्धा भेटू शकेल. धन्यवाद.
धन्यवाद.